साताऱ्यात ऊसाच्या शेतात अर्धवट अवस्थेतील महिलेचा मृतदेह सापडला, अंधश्रद्धेचा बळी. फलटण तालुक्यातील विडणी परिसरातील पंचवीस फाटा येथील ऊसाच्या शेतात एका अनोळखी महिलेचा अर्धवट अवस्थेत मृतदेह आढळून आला आहे. ऊसाच्या शेतात गुलाल, कुंकू, दिव्याची वात, नारळ, काळी बाहुली तेथेच आढळून आल्याने अंधश्रद्धेतून हा प्रकार घडला असावा असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. ही घटना शुक्रवारी सकाळी अकराच्या सुमारास उघडकीस आली. फलटण तालुक्यातील विडणी येथील पंचवीस फाटा परिसरात प्रदीप जाधव यांचे ऊसाचे शेत आहे. निर्मनुष्य ठिकाणी काही दिवसांपूर्वी अज्ञात व्यक्तीने एका महिलेचा खून करून मृतदेह ऊसाच्या शेतात टाकून फरार झाला असावा अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. संबंधित मृतदेह अर्धवट तसेच सडलेला आहे. हिंस्त्र प्राण्यांनी कमरेपासून सडलेला भाग ऊसाच्या शेतातून बाहेर ओढून आणला तेव्हा शुक्रवारी सकाळी हा प्रकार उघडकीस आला. पोलीस पाटील शीतल नेरकर यांनी घटनेची माहिती फलटण ग्रामीण पोलिसांना दिली. त्यानंतर पोलीस उपअधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय अधिकारी राहुल धस, पोलीस निरीक्षक सुनील महाडिक, पोलीस उपनिरीक्षक मच्छिंद्र पाटील, शिवाजी जायपत्रे, शिवानी नागवडे यांनी भेट देऊन परिसरातील ऊसाच्या शेतात पाहणी केली. नारळ, गुलाल आणि कापलेले केस. ऊसाच्या शेतात काही अंतरावर नारळ, गुलाल, महिलेचे केस कापलेले, तेलाचा दिवा, काळी बाहुली, सुरी आढळून आली. त्यामुळे हा प्रकार नरबळी असावा असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. घटनास्थळाचा फलटण ग्रामीण पोलिसांनी पंचनामा केला आहे. कवटीपाटात मधल्या भागाचा शोध सुरू. महिलेचे कमरेपासून खालचे धड वेगळे होते, तर कवटी दोनशे तीनशे मीटर अंतरावर पाण्याच्या पाटात आढळून आली. मधल्या धडाचा पोलीस तपास घेत आहे. ऊस तोडण्याच्या सूचना. घटनास्थळी पोलिसांचा फौजफाटा बोलवण्यात आला होता. जवळपास नऊ दहा एकर ऊसाचे क्षेत्र असून पोलिसांनी मृतदेहाचा बाकीचा भाग इतर पुरावा मिळून येतोय का यासाठी परिसर पिंजून काढला. पुरावा शोधण्यासाठी आसपासचा ऊस तोडण्यासाठी संबंधित कारखान्यास सूचना केल्या आहेत.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.